Mumbai चा महापौर हा खान होऊ द्यायचा नाही, Mumbai चा महापौर खान होऊ द्यायचा नाही, परंतु मराठी माणूस झाला पाहिजे, स्वतःच्या पक्षाचा झाला पाहिजे. परंतु एका महापौरांमुळं अख्खा धर्मच टार्गेट करणं आणि त्या धर्माची मतं आपल्याला नको आहेत, पण त्या धर्माला जर उचकवलं तर विरोधकांचा सुद्धा बाजार उठेल. अशी जर कोण त्या ठिकाणी निर्मिती किंवा शाब्दिक रचना करून जर धार्मिक द्वेष भावना पसरवणार असेल, म्हणजे एखादा व्यक्ती एखाद्या आपल्या विरोधकांकडून जर उद्या महापौर झाला तर उद्या बांगलादेशाचीच माणसं त्या खानामुळं त्या महापालिकेमध्ये येऊन बसतील. इथपर्यंत जर राजकारण जात असेल तर याची एक गोष्ट लक्षात घ्यायची की निवडणुकांमध्ये जसे जशा निवडणुका जवळ येतील, बिगुल वाजतील, तशी तशी मनातली वेगळी वेगळी जळमटं हळूहळू बाहेर यायला तयार होतात आणि यालाच विकृतीचं दर्शन दाखवण्याचा एक राष्ट्रीय उत्सव म्हणून जर ह्या निवडणुकीकडे पाहिलं जात असेल तर हे जबाबदार लोकांनी कानं उघडे ठेवून काही गोष्टी ऐकल्या पाहिजेत. हलक्या लोकांचं आता निवडणुकीच्या काळामध्ये काम नाही. फाटक्या तोंडाच्या लोकांचा आता सुळसुळाट होईल आणि घाणेरड्या चालीची लोक कुणाच्याही खांद्यावर बंदूक ठेवून विकृतीचा बाजार मांडल्याशिवाय राहणार नाहीत. आता हे Mumbai मध्ये भाजपच्या लोकांनी आता खान नकोय तर इतर कोणतरी पाहिजे, अजून उमेदवार ठरलेले नाहीत, अजून पक्षाची ध्येय धोरणं लोकांसमोर जाहीरनाम्यातून मांडलेली नाहीत, अजून निवडणुका सुद्धा जाहीर झालेल्या नाहीत, तरी आत्ताच पोटसूळ उठतोय. म्हणजे ह्यांनी एखाद्या त्याच खानाच्या कुठल्या ना कुठल्या जातभाईला दुसरीकडे एखाद्या पदावर जरी बसवलं, जावई करून घेतलं तरी सुद्धा त्यांना राग येणार नाही. त्यांना फक्त महापौर नकोय असं म्हणायचं फक्त एकच कारण आहे, धार्मिक द्वेष आणि मताचं विभाजन. परंतु ही घाणेरडी आयडिओलॉजी महाराष्ट्राच्या समाज मनावर आणि हलक्या मनाच्या माणसाच्या त्या मेंदूवर कशा पद्धतीनं आघात करते हे आता शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. म्हणून माझं प्रामाणिक मत आहे, Mumbai महानगरपालिकेची निवडणूक असू द्या किंवा ठाणे, पुणे, उभ्या महाराष्ट्राची निवडणूक असू द्या, आता तुमची कानं हलकी नसली पाहिजेत आणि तुम्ही कुणाच्याही भूलतापांना आता बळी पडून चालणार नाही. कारण टोळ्या सज्ज होत आहेत, वाचाळवीर वेगळी वेगळी रूपं धारण करतायत आणि घाणेरडी मानसिकता आता उथळ मात्यानी वादळासारखी तुमच्या समोर येणार आहे. म्हणून सावधान, राजकीय वनवा पेटत आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची की हलका कानाच्या नो सावधान, कारण निवडणुका येत आहेत हे सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलोय. म्हणून सर्वांना नमस्कार, मी Santosh Shinde. सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. या सामाजिक विचारपीठावर आपल्याला एकच विनंती आहे की आपण जागरूक राहून आपल्या लोकांचं प्रबोधन करण्यासाठी या Santosh Shinde ऑफिशियल या युट्यूबच्या माध्यमातून लोकांसमोर किंवा Santosh Shinde संभाजी ब्रिगेड म्हणून आपण खऱ्या गोष्टी मांडत असतो. म्हणून हा व्हिडिओ पाहत असताना नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, जवळच्या लोकांना आपल्या व्हिडिओच्या लिंक शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, इतर सुद्धा व्हिडिओ पाहत चला. याच्यात कुणाचा द्वेष करायची, कुणाविषयी ममत्व भावना, राग ठेवायची गरज नाही. जे खरंय ते मांडण्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं जे घाणेरडे आहेत, विकृती आहेत, गद्दार आहेत, बंडखोर आहेत, घाणेरड्या मानसिकतेचे आहेत, सनातनी आहेत, मनुवादी आहेत, यांच्या विरोधात आपलं आपलं परखड मत आपल्या शब्दामध्ये समोरचेचा अनादर करून नाही तर विचारांचा सन्मान करून आपण भूमिका मांडत असतो. त्याच्यामुळं जोडले जावं आणि चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच माफक अपेक्षा आहे. Mumbai चा महापौर खान होऊ द्यायचा नाही. अगोदर अस्सल मराठी माणूस तुम्ही उमेदवार द्या. मराठी माणसाला Mumbai तल्या सगळ्या महानगरपालिकेच्या जागेवरून त्याला निवडून आणा आणि मग ठरवा Mumbai चा महापौर कोण करायचा. अदानी अंबानीला Mumbai विकून, गुजराती मारवाड्यांच्या घशात Mumbai घालून, सगळ्या नेत्यांनाच मालक करून तुम्ही जर मराठी माणसाच्या पदावर बसण्याची स्वप्न पाहत असाल तर तुमची स्वप्न वांझोटी आहेत, हे मला माझ्या परखड भाषेत सांगावं लागेल. मराठी माणसाला उमेदवारी देण्याची हिंमत जो पक्ष करेल, मराठी माणूस Mumbai वाचवण्यासाठी आणि मराठी अस्मितेसाठी मराठी माणसालाच निवडून देणार आहे. फक्त तो पक्ष, तो नेता महाराष्ट्राच्या विचारधारेचा असावा. Mumbai पासून महाराष्ट्र आणि महाराष्ट्रापासून Mumbai तोडणाऱ्यांच्या हातात महाराष्ट्र द्यायचा नाही, हे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. कारण Mumbai जर सगळ्यांचीच असेल तर Mumbai वर हक्क सुद्धा महाराष्ट्राचाच हक्क असला पाहिजे, दुसऱ्यांचा नाही. इंग्रजासारखी अवलादी आता महाराष्ट्रात, Mumbai त, इतर ठिकाणी घुसतायत. व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. ही पद्धत आता रूढ होते. ही अत्यंत भयानक आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे, हे जरा समजून घ्या.
मराठी माणसांनी किंवा Mumbai तल्या किंवा महाराष्ट्रातल्या जनतेने कुणाला मतदान करायचं, कुणाला निवडून द्यायचं किंवा कुणाच्या पाठीशी उभं राहायचं हे मी सांगायची गरज नाही आणि मी सांगणार सुद्धा नाही. मी कुणाचं वकीलपत्र अजून तरी घेतलेलं नाही. जो मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी जो लढतो, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा जो विचार करतो, त्याच्या पाठीशी महाराष्ट्रातले मतदार राहतील, Mumbai तले मतदार राहतील, हे मी लिहून देतो. कुठल्याही गद्दारांवर, बंडखोरांवर, घाणेरड्या विचारांच्या माणसावर किंवा राजकीय स्वार्थासाठी सतत दल बदलणाऱ्या गद्दारांवर अजिबात कुणीही विश्वास ठेवणार नाही. सकाळी ह्या पक्षात, दुपारी ह्या पक्षात, संध्याकाळी तिसऱ्या सोबत, हे असले पळपुटे नेते आणि त्यांच्या राजकीय संस्कृती ह्या मातीत घातल्या पाहिजेत. ना पहाटेची शपथ घेऊन राजकीय क्रांती होणार आहे किंवा गद्दारी करून. राजकीय क्रांती लोकांचा विश्वास जिंकून होणार आहे, लोकांना विकत घेऊन समर्थक तयार करून नाही. जे जे या महाराष्ट्राच्या देशाच्या भूमीमध्ये जन्मलेले आहेत ते प्रत्येक व्यक्ती भारतीय आहे. पिढ्यान पिढ्या जो इथं राहतोय, इथल्या मातीशी इमान राखतोय आणि जो प्रामाणिक आहे तो भारतीय नागरिक आहे. गद्दारांना आमच्या विचारांमध्ये, आमच्या भारतात किंवा महाराष्ट्रात तर थारा नाहीच आहे, विचारांमध्ये सुद्धा थारा नाही. साधी सरळ भूमिका आपली आहे. त्याच्यामुळेच कुणाच्या पाठीशी उभं राहायचं ही आता ठरवण्याची वेळ आलेली आहे आणि कुणाचं नामहरण करायचंय, निष्पात करून टाकायचंय हे सुद्धा ठरवण्याची वेळ आलेली आहे. कुणी धर्माच्या नावावर तुम्हाला भडकवेल, कुणी जातीच्या नावावर तुम्हाला भडकवेल, कुणी नेत्याच्या नावावर भडकेल, विचारांच्या नावावर भडकवेल, विकृतीच्या नावावर भडकेल. तुम्ही फक्त एकच करायचं, मतदान करायला जाताना स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जायचा. पहिल्या त्या 2-5 मिनिटांमध्ये सत्सग विवेक बुद्धी जागृत ठेवून समोरचे उमेदवार तपासायचे, पक्ष तपासायचे. जे आमच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला बदनाम करणारे, घरं फोडणारे, माणसं फोडणारे, पक्ष फोडणारे, नेते फोडणारे, राजकीय विचारधारा फोडणारे जे कुणी असतील त्यांना बाजूला सरकवायचं. जे चारित्र्य संपन्न असतील, तरुण असतील, या महाराष्ट्राचा विचार करणारे असतील आणि सगळ्यात महत्वाचं देशाची लोकशाही आणि संविधानात्मक आपली परंपरा जपणारी जी माणसं असतील त्यांच्याच पाठीशी उभं राहायचं. तुम्हाला ज्यांनी अडचणीत मदत केली, जे तुमच्या पाठीशी राहिले त्यांनाच मतदान करा. त्या 2-5 सेकंदामध्ये सगळा विचार करून योग्य व्यक्तीचंच बटन दाबा, नाहीतर दारूच्या बाटलीवर आणि मटणाच्या तुकड्यावर आणि भोलतापांना बळी पडून फालतू जुमलेबाजीमध्ये अडकू नका. हे साधं सरळ मत आहे. तो आपला महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राला वाचवणारा तो आपला महाराष्ट्रीयन मराठी माणूस आहे, हे मला ठामपणे सांगायचंय. तीच आयडिओलॉजी जर नाही पाळली आणि नाही जपली तर महाराष्ट्राचा उभा सत्यानाश झालेला पाहिला तुमच्यासारख्याच लोकांची गर्दी उद्या होईल, त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल. बाकी मतदार म्हणून तुम्हाला ठरवायचंय आणि मतदान तुम्हाला करायचंय. नेते उमेदवार कुणालाही देतील तुम्ही ठरवणार आहेत, कारण तुम्ही या देशाचे अधिकृत राजा आहात, लोकशाहीचे मालक आहात किंवा राजा आहात, हे तुम्ही ठरवणार आहे. फक्त तुम्ही गाफील राहिलात तर सत्यानाश अटळ आहे. जय शिवराय. मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? मी बोलतोय ते मान्य आहे की नाही, हे फक्त मला सांगा. व्हिडिओ पटला तर शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा.